नमस्कार मित्रांनो, माझं नाव अजिंक्य जाधव. तर पुन्हा एकदा आपल्या KOKANI AJINKYA JADHAV या मराठी चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज चाललोय मामाकडे फिरायला, गणपती बाप्पाच्या पाया पडायला, बाटेची वाडी. हे बघा, गँग पूर्ण घेतले सोबत, भांजे भांजे, वहिनी, आई, बायको, मुलगी, हा पुतण्या, हे आमची गँग, रेग्युलर गँग.
एक माझी
ही इकडे भाई एक बहीण निघाले. अजून कोण आहे? हा, हे बघा, हा एक कुटाकरा हाय कर. हा हा, सगळ्यात पहिली गोष्ट, महत्वाची गोष्ट अशी आहे, यांच्याकडे सगळ्यांनी पैसे घेतलेत डिझेलसाठी. हा हे बघा, हिच्याकडनं किती? 200. तू किती दिलंस? 500 दिले, 500. हे बघा, हे हिने, तू किती दिलंस? 200. आता वाचपा काढणारा राग, 200 दिले राग आला, 200 घेतलं ते. चला डायरेक्ट मामाकडे आता दाखवतो आमचा प्रवास गाडीचा वगैरे. गाडी तिकडे उभी आहे आमची. तर आता आम्ही निघालो. पब्लिक पब्लिक पब्लिक, 200 रुपये वाचपा, 200 रुपये द्यायच नाही. हा हे बघ. चला चला, बाटीची वाडी, बाटी. बघा, समोरचा डोंगर घोणसे घाट आहे, घोणसे घाट समोरचा डोंगर. घोणसा, घोणसा गाव. घोणसे घाट स्टार्ट. इथून घोणसा घाट स्टार्ट होता बघा. फुल राईट. बघा आमच्या गावाकडचा नजारा बघा, एक नंबर. तो जुना घाट खाली आहे, जुना घाट या साईडला. हा नवीन घाट आहे. बापरे, अंबर बघ इथे.
आबा, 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 आबा.
हो, माकड बसलाय, माकड.
पुढे गावात धुका पडलाय काय काही? हा बघ, मामाच्या गावावर धुका पडलाय बघ. हा, इकडे वडगर, वडगर नाही, इकडे वडगर, वडगर आहे तिकडे. आला मामाच्या गावाला आमच्या Suresh Chavan, plaster plaster hair cutting salon. हा बघा, हा आता इथून लेफ्ट मामाचा गाव श्री समर्थ नगर. चला, आता एंट्री केली गावात, मामाच्या गावात. जागा जागा आहे का लावाय गाडी? काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय दुधू पाहिजे? हे काय, चला लवकर. पब्लिक उतरले आता.
एक खिडकी लावा पाहिजे ना रे.
लावा. मामाचं घर, मामाचं घर.
बघितलंच वरती आपण. ए, ही बघ चिमणी.
मामाचा बाप्पा.
किती फोटो होत माझ्याकडं इथं सर्व डिलीट झालं सर्वांचं, कुणाचाच नाही राहिला काय.
भावा काय त्याच्या आलाय.
है ना, रिमोट घेऊन जाशील आमचा.
ए ए खोटा करा, हे बघ.
हो, सेकंड कल्पना आहे नाही.
मामाच्या गावाचं वातावरण बघा.
हे ग का ते का
युट्यूब टाकायचं नंतर.
आता मला दे, मला दे बाहेर.
हा बघा बाटीच्या वाडीचं वातावरण सुंदर.
बाहेर चालले.
आमची माझ्या गाडीत आलो इथे. पाऊस पडतो खूप. पूर्ण धुक्यान धुक्यान भरलाय गाव. मामाच्या गावात निघालो आम्ही आता. हे क्रांती आला.
कामा पायाखाली.
बोल बोल कुठं दे, कुठे एवढा देस. मामी बाय करा. इकडे बघा वायर पडले, वायर इकडे वायर पडले, वायर पडले गाडीचे. इथं मेन रस्त्यावर घोणसाला वायर पडले. आम्ही थांबलोय. पब्लिक काहीतरी बोला.
हाय.
आहे का? हाय, वायर पडले बोल.
Bye hi bye.
मुंबईला जायचं आहे.
वायर पडली.
वायर पडले रस्त्यात. आता वायरमॅन, वायरमॅन.
आता वायर मिळाले, लाईन साफ करा तिकडं. पब्लिक काय बोलते पब्लिक, बरोबर ना?
येतील इकडे इकडं.
झोंबी झाले बा झोंबी. क्रॉसिंग आले क्रॉसिंग.
आता यांची बघ.
गेले
झाला झाला, आवरला काय? तो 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 तळा उतारलाय.